रिझल्ट एक नंबर. इकडचा पण दाखव, एकदम मजबूत खतरनाक रिझल्ट आहे इथला पण.
हाईट एवढीच असते यांची, जास्त उंच नसतात. पाणी ओटलंय बघा, पूर्ण ओटलंय पाणी, म्हणजे फिरू शकतो इथे पूर्ण आरामात एकदम. हाय नमस्कार मित्रांनो, तर चला आपण जाऊया परत एकदा खाजनामध्ये आणि राहिलेला झेली ते ढोलक्या उचलूया, किती भेटतायत बघूया आणि मग काय परत यायचा, किती काय भेटतायत ते. सकाळी तर जास्त भेटली, आता बघूया किती भेटतायत ते. आणि येताना जरा गोले बिले घेऊन यायचे आहेत, ते घेऊन येऊ. पाणी बघा ओटलाय. सकाळी आलेलो पहाटे 5:30 वाजता आणि परत ते भेटली थोडीशी त्याच्यामध्ये आणि परत चाललो आहे आणायला, ते बघायला चाललो आहे. पाणी ओटलं आहे बघा, पूर्ण ओटलं आहे पाणी, म्हणजे फिरू शकतो इथे पूर्ण आरामात एकदम. आता बघा दिवसाचा, आता दिवसाचा आलो आम्ही, दिवसाचा खाजन बघा, बघूया काय भेटताय.
पाणी निवडलं म्हणून त्या
हा
पाणी निवडलं म्हणून एकदम.
तेव्हाच असेल. निवलाला येत नाही ना जास्त खेकडी.
नाही, तुम्हाला तो पण बांधकोटचा पोरगा होता.
हा हा
पाणी लय निवड आहे.
चिखल बघा चिखल, पाय सरतायत. गेला पुढं. आता एकदम भारी दिसेल, शांत वातावरण आहे, आवाज पण येईल मस्त. हे बघा असं खाजन असतं. काय
डॉक्टर काय दे.
भेटले दोन.
नको तिथला.
झाडं बघा कशी असतात खाजनातली झाडं. हाईट एवढीच असते यांची, जास्त उंच नसतात. इकडे एकच होतं ना, मग बाकी तिकडे आहेत ना.
हम्म.
पता लय सगळं हुशार असतात.
भीती वाटते झाल्याची आवाज जाते.
पटकन पकडतात.
चल बाहेर गेलो तर.
मधला खडक बोलतो आम्ही ना, मधला खडक. इकडून पण जायला रस्ता गावाकडं वरती. त्याच्यात पण दोन ढोलके आहेत आणि एक छत्री आहे. छत्रीत काल भेटला नाही, म्हणजे सकाळी भेटला नाही का, आता बघूया काय भेटतो काय. चालेल चालेल. सरपटे दगडी आहेत. कालवाच्या दगडी. तू हा तू बुटं भेटलीच नाही ना तुला घालायला?
होती म्हणजे बारीक होती बाई.
मग इकडे लई कालवा त्या साईडला, असं समजत नाही कधी हे कालवाच आहे. पक्कांची किती भेटलं काय इथे लावली ना छत्री. पाणी शाप उठल्यावर छत्री दिसते पूर्ण. आता आतमध्ये काय
वाटत नाही ना बोलू.
खाली खाली वाटते नाही ना. तो मधला पण कुठला आहे तो?
खालचा किती काढायचा नाही, ते खालून घाट आहे.
हां हां, त्याच्यात जात नसतील ना? हां हां, छत्रीचा नशीब नाही. पक्षींचा वावरला आहे इकडे ना, बोलडो बिल्डो सगळा आवाज येतो. सूर्य मावळतोय. खाली इकडे काय एवढी मेहनत नाही करायला लागत.
याला खाल्लं कोणी मग?
सगळ्या खाल्लं ना.
सर्व खाल्लं नाही पण काही एक पण नाही.
यात पण रिझल्ट आहे. हे दोनच आहेत इथल्या, ह्याच्यात दोनच आहेत. ते होतं असं ठेवू का? हा तो बघूया. आपण ते तिथे घेऊन जाऊया.
हा, ठेव तिथे, ठेव, ठेव ठेव ठेव.
हां, इथे नको लावूया.
आपल्या सगळं संपलं उरलं. हा? तिसरा पण उचलतो त्याच्यामध्ये. रिझल्ट आहे की आलं सर्व ते? पण दिसतंय रिझल्ट आहे. ह्या मजबूत रिझल्ट दिसतंय. तीन मग मजबूत दिसतंय ना. हाय गाईज, पाहू शकता मजबूत रिझल्ट, एक नंबर. इकडचा पण दाखव, एकदम मजबूत खतरनाक रिझल्ट आहे इथला पण. कडक मजबूत एक नंबर. लाल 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 चार खेकडे ह्याच्यात. होय. खालचा पण डबल आंगडा आहे. लाल ला एक काम 25 झालं आमचं आता. हो का, ह्याच्यात पण एक आहे, दोन आहेत. ऊ हो हो हो, आंगडा आंगडा पाहू शकता केवढा आहे इथं. चलो आता मी खालती काढता होता. एकदम लाल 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 काम 25 झालेलं आमचं आता.
काय झालं काम 25 झालं.
कितीतरी भेटलीत आता पण दुपारी पण खेकडे. आता आता मज्जा आहे, मज्जा मस्त जातो आता घरी लवकर लवकर. चिखल बघा किती आहे, जो चिखलात पाय तर जात आहेत. तर बघूया आता किती मस्त खेकडी भेटलीत. आता कालवण करू मस्तपैकी. पाडा पाडा लागते फोन घरात. गोयली घेऊन जाऊया गोयली. सूर्यदेव मावळतोय मस्त, डोंगराच्या कुशीला जाईल. तिकडे गेला तर सनसेट भारी दिसला असता समुद्रावरती, तिकडे बंदरात मोठ्या समुद्रावरती. ते फाटी आहेत, घेऊन जायचं एक एक गोयला. <laughs> किरवी नाही तर नाही, दोन गोयली घेऊन चाललोय. <laughs>
बघा, गावाला आल्यावर अशी कामं करायला लागतात, गोयले घेऊन जायला लागतात.
आणि गोयले म्हणजे आपल्या चुलीवरचं जेवण म्हणजे फर्स्ट क्लास. आजकाल चुलीवरचं जेवण म्हणजे भेटणं मुश्किल झालं आहे, कारण सगळीकडे गॅस आहेत. गावी मुंबईला तर शहरा ठिकाणी तर अगोदरच आहेत, पण गावच्या ठिकाणी पण गॅस सगळे आलेत. आता गावी पण गॅसवरतीच जास्त करून करतात. आणि चूल वापरतात ती म्हणजे पाणी तापवायला, गरम करायला वगैरे, पाणी गरम करायला वापरतात.
आणि चुलीवरचं जेवण सध्या कमी झालं आहे गावाच्या ठिकाणी पण, पण सगळ्यात भारी चुलीवरचंच जेवण.
सर्वांना गॅस पाहिजे आता.
हां, आणि पाणी तापवायचं म्हणजे चुलीवरचं पाणी तापवणं आणि गॅसवर पाणी तापवलं लय फरक आहे. चुलीवरचा थोडा जरी तापला ना लय बेकार.
गॅसमध्ये पैसा पण जातो.
याच्यात फक्त थोडीशी मेहनत आहे, पाटीत ओढावं लागतात, सुकवावे लागतात, घेऊन यायचं, पण ते फ्रीमध्ये होतं. तशी आपली कसरत पण होते मस्त मस्त. हे दोन गोयले आहेत, एक ओमकाराकडे आहे, माझ्याकडे आहे. मस्त घेऊन जाऊ. इकडे थोडा रस्ता जंगलाट आहे थोडासा, गावाच्या जवळच आहो आम्ही, असं काही लांब नाही. विरूला पाठवले पुढे, तुझा गाडी घेऊन आम्ही येतो गोयले घेऊन. मुलीचा जुगाड केला मी, एक टॉवेल आणलेला आणि एक टॉवेल नव्हता, तर मी चिमुलीचा तिथे होता एक हा ग्रीनवाला, जाळी होती, जाळी ती घेतली.
जाळी.
ती एकदम भारी आहे, एकदम मस्तपैकी. बायका कशा नेतात काय माहिती, बिना हात लावता डोक्यावरती. थोडीशी सवय आहे पण जास्त नाही, हाताची गुण घेऊ शकतो. <laughs> आता मी <laughs> सकाळी मोर बघा, आंब्याला महूर. यावर्षी आंबा लय आहे, आंबा काजू भरपूर आहे, एक नंबर आहे आंबा.
खाणारे मुंबईला आहे.
खाणारे मुंबईला आहेत, मेहनत करणारी गावाला आहेत. <laughs> तर आजकाल तेच सीन आहे, मेहनत करणारी गावाला आहेत म्हातारी माणसं. आणि तसे मुंबईला का आपण कामासाठीच जातो असं काही नाही, पण शेवटी गाव तो गाव, गावाला माणसं मेहनत करतात त्यासाठी की आपल्याला काहीतरी मिळावं. मग आपल्या ज्या आपल्या आजोबा असतील, आजोबा असतील, आपल्या नातवांसाठी मेहनत करतात इकडे काहीतरी आपल्या नातवांना गोडधोड म्हणजे फळं बिळं भेटावी, आंबा काजू, त्यासाठी आज मेहनत लय घेतात. आणि गावाला मेहनत आहे पण एक नंबर सुख आहे, ना कुठला टेन्शन ना काय. उद्या कामाला जायचं आहे, टायमावर पोचायचं आहे, काय नाही मला लेट होईल, माझी ट्रेन मिस होईल, माझी बस मिस होईल, कसं जाऊ, ट्रेनचे धक्के खा, इकडे धक्के खा, काय नाही, एकदम आरामात जाग येते सकाळची गावाला.
त्या ट्रेनचे धक्के खा.
आणि गावची झोप म्हणजे झोपतात लवकर, संध्याकाळी 9-10ला, 9 लास्टला 10ला झोपतात, सकाळी जाग येते आपोआप गावच्या ठिकाणी तर. आणि आम्ही पण मुंबईवरून गावी आल्यावरती पण जाग येते, किती लेट झोपला ना कोणी उठवायला लगेच जाग येते. आणि मुंबईला कसं आला 1 वाजता झोपलं म्हणजे सकाळी 10-11ला जाग येणार असं.
पण गावचं असं नसतं. हे बघा, आणि आमच्या गावची वाडे गुरांचे, गुरं आले असतील आतमध्ये. आणि आमची राकेश टेंबी, ही उडवी बोलते तिला, उडवी पेंड्यांची. वाडा वाडा गुरं आहेत, आहेत वाटतं. काय मस्त एकदम बस उभी आहेत, काय जण बसलेत. कोको कोंबडी. माझं घर, आमचं घर बंद असतो, लॉक असतो घराला. आम्ही सगळे मुंबईला असल्यामुळं घर बंद. घराला कचरा बिचरा काढू जरा मस्त. कवाड तुटली. आहे आमच्या. ए कोणतरी गेला <laughs> मांजर. साफसफाई करतो जरा, कचरा बिचरा काढतो. गावाला आल्यावरती घर साफ करायलाच लागतो. आणि आमची जमीन आहे, लादी बिदी नाही, लादी नंतर बघू. आजी
आलास आहेस तरी कसं?
हा का काल आलेलो इथे खालती. तर काल मग रानवलीत गेलो ना सोडा.
काय माणसं माणसं म्हणता मध्ये आहेत ना.
हो हो, बरे आहेत बरे आहेत. मांदेली.
भांडेली मोहनात मशीच नाही काळच.
हम्म, हम्म. हो, मुशा पण आलेल्या, पण ते महाग किती, 150 रुपये एक सांगितले.
हम्म.
प्रत्येक घरात कोकणात अशी चूल पाहिजे. आमच्या घरात आहे चूल, आम्ही चूल ठेवली. गॅस पण आहे, पण चुलीशिवाय शोभा नाही घराला. पाठीमागची बाजू बघा, घराच्या पाठीमागची बाजू आमच्या. इथे काजूचं झाड लावून ठेवलं पप्पांनी, मोठा झाला आहे. आमची शेती आहे. हा एक तो भाजलेला शेत हा वाला आहे. 1 2 3 शेतं आमच्या तिकडे वरती पण आहे. 3 शेतं आमची आहेत, घराच्या बाजूलाच आहेत पाठीमागे.